राम राम मंडळी, मी शेतामध्ये आलो. बघा रामाचे सैनिक तुम्हाला दाखवतो मी कसे बसले सोयाबीन खायला. त्याला आपण वानहेरवी म्हणतो. रामाचे सैनिक हे वरती बी, झाडावरती बी आहे, खाली बी आहे आणि तिकडे दुसऱ्या साईडला बी आहे. तुम्हाला मी दाखवतो हळूहळू हाताने, तुम्ही बघा फक्त. असे जर एका शेतकऱ्याच्या वावरात जर असे 100-100, 150-150 वानर वन टाइम जर बसले तर शेतकऱ्यांनी काय करा? एक तर वरतून पाणी पाऊस तसा, त्यात खत औषधं महाग झाले, त्याच्यात वानेर, रोही, डुक्कर. शेतकरी काय काय करणार आहे, कुठं कुठं लक्ष देणार आहे? त्या सरकार या असं मालाला भाव देत नाही, खता औषधं भाव वाढून दिलेत. बघा रामाचे सैनिक कसे हे झाले. आता इकडे साईडला आणखीन सोयाबीन इथले मोठे, तुम्हाला मी तिकडे बी दाखवतो समोर. हे आहे थोडेसे पुढं आणू आपण बाजूला. बघा इकडे बी आतले तुम्हाला दाखवतो समोर. हे पहा, बघा त्या पाट्यामध्ये सोयाबीनच्या आणि तुरीच्या पाट्या कशी पडते बघा. ते पहा, काय करणार शेतकरी चौकून अडथळ्यात आल्यावर? फाशी घ्यायची वेळ नाही शेतकरी. काय शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे? असं काही गोष्टी म्हणलं शेतकरी आत्महत्या करणं गरजे भागच पडतं. कारण की याचा पैसा काढून शेतीला काय होते, खत महाग, औषध महाग, त्यात वरतून पाऊस पडतो ना पडतो, निसर्ग आलून. त्याच्यानंतर सरकारने हे सगळे महागाई केली, मालाला भाव देत नाही. पुन्हा हर गोष्टीला काही झालं की जा KYC करा, पैसे काढायचे KYC करा, विमा भरता KYC करा, हे करा ते करा, फार्मर ID काढा. आता फार्मर ID हे कुठं नाही गरज नाही, सारा सारा माणूस जिथं आहे प्रत्येक वेळेस KYC गरज नाही, सरळ पैसा अकाउंटला पडते. हे करा.